बिबट्या हल्ल्यात मृतांच्या कुटुंबियांना शिवसेनेतर्फे आर्थिक मदत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा व्हिडिओ कॉलद्वारे संवाद. 2 जानेवारी 2026, पुणे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे झालेल्या बिबट्याच्या हल्ल्यात रोहन बोंबे, शिवन्या बोंबे व भागुबाई जाधव यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या हृदयद्रावक घटनेतील पीडित कुटुंबियांना उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसेनेतर्फे प्रत्येकी 5 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली आहे. ही आर्थिक मदत आमदार शरद सोनवणे आणि युवासेना मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांच्या हस्ते पीडित कुटुंबियांना सुपूर्त करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी कुटुंबियांचे सांत्वन करत शासन व शिवसेना त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी असल्याचा विश्वास दिला. दरम्यान, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी व्हिडिओ कॉलद्वारे पीडित कुटुंबियांशी थेट संवाद साधला. या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त करत त्यांनी ही घटना अत्यंत दुर्दैवी असल्याचे सांगितले. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी वनविभाग व संबंधित यंत्रणांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी, असे निर्देशही त्यांनी दिल्याचे सांगण्यात आले. बिबट्याच्या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण असून नागरिकांनी वनविभागाने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. शासन स्तरावरून मदत मिळाल्याने पीडित कुटुंबियांना काहीसा दिलासा मिळाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
आभारी आहे साहेब.
बोंबेंचा दुसरा आहे, दुसरा आहे.
शिवण्य साहेब, शिवण्याचे वडील आहेत हे शैलेश भुंबे, आपले त्या मुलीचे वडील आहेत.
नमस्कार सर.
यांची पण मुलगी, छोटी मुलगी होती ना?
हो, 7 वर्षाची.
त्याची आई त्या दिवशी भेटली होती.
हा, बरोबर बरोबर.
साहेबांच्या लक्षात आहे सगळं.
तर तुमच्याही दुःखामध्ये आम्ही कुटुंबियांच्या आम्ही सहभागी आहोत आणि आम्ही तुमच्या पाठीशी कायम आहोत. ठीक आहे, आता झालेली घटना दुर्दैवी आहे, परत येणार नाही, परंतु असे होऊ नये यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू.
साहेब.
तुम्हाला नेहमी तुमच्या पाठीशी, कधी कधी काही लागलं तर तुम्ही आम्हाला कधीही सांगा.
भागुबाई जाधव.
आमचे आमदार शरद आहेत, बाजीराव आमचा आहे आणि आमचे पदाधिकारी तिथले शिवसेनेचे आहेत, बिलकुल आपल्या पाठीशी.
साहेब, धन्यवाद याबद्दल. फक्त आता एक विनंती आहे, काही जी आमचे युवक उभे राहिले होते आमच्यासोबत, ते जे आंदोलन झालं ना, ते फॉरेस्टचे गुन्हे दाखल झालेले, फक्त बस तेवढे ते मागे घ्यावा, एवढे एक विनंती आता.
ते फॉरेस्टचे गुन्हे मागे आपण घेऊ, आपण त्याच्याबद्दल कारवाई, गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया करू. हा? ठीक आहे.
Okay sir.
ते जाधव, जाधव त्यांना.
साहेब, हे कुटुंब आहे त्याचं, हे कुटुंबाचे जरा हे आभार मानायचे बोलतो, एक मिनिट बोलतो.
साहेब नमस्ते. खर तर आमच्यासाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे अगदी देवदूत होते.
नाही गेले, बंद.